आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
त्रिदल सैनिक सेवा संघ महाराष्ट्र राज्य व माहिती सेवा संघाच्या वतीने राज्यस्तरीय पुरस्कार वितरण करण्यात आले. वनमित्र रमेश खरमाळे व महाराष्ट्र अध्यक्ष संदीप लगड व उद्योजक विमलेश गांधी यांचे भाषण संपन्न झाले. सदर कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्य अध्यक्ष मेजर संदीप भाऊ वामन लगड प्रमुख पाहुणे होते. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज चॅनल, पिंपरी पेंढार, जुन्नर, पुणे.
नाही पाहिजे. आणि खरंच सांगायचं म्हणलं ना काका, 2016 पासून 15,500हून अधिक सैनिक आणि शेतकरी त्यांची जी गावामध्ये भांडणं चालल्यात, आम्हाला रस्ता पाहिजे, आम्हाला रस्ता मिळत नाही, तर आपसापसामध्ये भांडणं. तर आम्ही त्रिदल सैनिक सेवा संघाच्या माध्यमातून, माहिती सेवा भावी संस्थेच्या माध्यमातून बांधाव जाऊन महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यामध्ये एकही तालुका सोडला नाही, एकही जिल्हा सोडला नाही. आम्ही गावोगावी जाऊन हा कॅम्प केलं होतं. आणि त्या ठिकाणी आता कसं होतं की काम करत असताना आता कसं असतं की पुढल्याला आपण कमजोर समजत नाही, बरोबर आहे का? पण आपला एकच ध्येय धोरण असतंय सैनिकाचं की कुठंतरी जाऊन दोन्हीला बी न्याय मिळाला पाहिजे. आता आम्ही ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी आम्ही काय करतो, सैनिकाची बाजू ऐकून घ्यायची आणि दुसऱ्या पार्टीचे आपला शेतकरी, आता आम्ही त्यांचीच मुलं आहे, आम्ही सांगतानाच सांगतो आम्ही तुमचीच मुलं आहेत, तुमच्या मुलाचं आणि आपल्या परिवाराची भांडणं मिटवायसाठी आम्ही आलेलो आहे. आणि खरंच 15,500हून अधिक सैनिक आणि शेतकऱ्यांचे आम्हाला प्रश्न मार्गी लावण्यासाठी यश आलेलं आहे. आणि खरंच एक आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि आता तुम्ही बघितलं असेल, एक सैनिकांचं उदाहरण आपल्या तालुक्यामध्ये आहे. आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक गुरुवर्य रमेश खरमाळे साहेब रिटायर झाल्यानंतर वन विभागामध्ये भरती झाले. वन विभागामध्ये भरती झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत वन विभागामध्ये जेवढे अधिकारी असतील किंवा कर्मचारी भरती झाले असतील, त्यांनी जे काम नाही केलं ते आमच्या सैनिक सैनिक परिवारामधील आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक रमेश खरमाळे साहेब सह पत्नीसह खड्डा खोदणे, झाडं लावणे, रात्रीचं दिवस करणे, म्हणजे एक आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यांचं नाव जिल्ह्यामध्येच नव्हे, महाराष्ट्रामध्येच नव्हे, तर त्यांचं नाव सैनिक सैनिक परिवाराने महाराष्ट्राच्या बाहेर पोहोचवण्याचं केलेलं आहे. आणि खरंच आज आमची भेट झाली, आजपर्यंत आमची भेट झाली नव्हती, तर आम्ही बसलो बोलत की म्हणलं साहेब तुम्हीच आहेत का? आईला म्हणलं आमचं नशीब फार मोठं आहे. आणि ह्या तालुक्यामध्ये आल्यानंतर आम्हाला एक एवढं चांगलं असं वाटलं, एवढं चांगलं वाटलं की वृक्षारोपण असेल, वृक्षारोपण लावायचंच नाही, वृक्षारोपण लावून त्याचं संवर्धन करणं सगळ्यात मोठं आहे. तर मला इथं आल्यानंतर गांधी साहेब असतील, आमचे ढगे साहेब असतील, परत खरमाळे साहेब असतील, अनेक आमच्या साहेब लोकांना जो राज्यस्तरीय पुरस्कार दिला, एक आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आमच्या संघटनेचे माहिती सेवा भावी संस्थेचे कार्याध्यक्ष कोंडे साहेब आणि आमची पूर्ण टीम, टीम म्हणलं तर गणेश लक्ष्मण काकडे साहेब आहेत, पंकज कुटे साहेब आहेत, वैभव कुटे साहेब आहेत, गीताराम पादीर साहेब आहेत, नवनाथ पिसाळ साहेब आहेत, अरुण कुटे साहेब आहेत, मंगेश दांगेर साहेब आहेत, राजेश कुटे साहेब आहेत, भूषण चौधरी साहेब. आपल्या आताच त्यांनी प्रस्तावना केलेली आहे, खूप छान आणि सुंदर केलेली आहे. आणि साहेबांचं आपल्या शेती क्षेत्रामध्ये फार मोठं काम आहे आणि मोठं योगदान आहे. शांताराम भास्कर साहेब आहेत, त्याच पद्धतीने बाबाजी काकडे साहेब आहेत, तेच आमच्या शेलारताई आहेत, खोमणेताई आहेत, भुजबळताई आहेत, की आम्ही जे एकत्र काम करतो आणि खरंच समाजकामामध्ये करायचं म्हणलं की आम्हाला खूप आवड आहे. समाजकाम म्हणलं ना खूप आवड आहे. आता साहेबांनी सांगितलं राजकारण करायचं असेल तर ग्रामपंचायत निवडणूक आलेली आहेत. आणि खरंच साहेब सांगायचं म्हणलं तर आमचा दौंड तालुका आहे. दौंड तालुक्यामध्ये एक रेशनिंग कार्ड काढायला जायचं म्हणलं तर 6-6 महिने लागायचे साहेब. किती 6 महिने. आम्ही गावोगावी कॅम्प ठेवलं, मोफत रेशनिंग कार्ड विनामूल्य घरपोच. तुम्हाला सांगतो, आज डॉक्युमेंट जमा केलं ना आम्ही, तिसऱ्या दिवशी तहसीलदारच्या डोक्यावर जाऊन बसायचं, साहेब हे आलेलं आहे. त्यांनी पुरवठा अधिकाऱ्याला सांगितलं की ह्या मेजरचं काही काम असेल बाबा थांबू नको, तू यांचं लगेच कर. साहेब आम्ही दर रविवारी कॅम्प ठेवायचे एका गावामध्ये. कॅम्प ठेवल्यानंतर विषय असा होता की कॅम्प ठेवल्यानंतर घरोघरी आम्ही 11,500 अधिक रेशनिंग कार्ड घरपोच दिले साहेब, मोफत आणि विनामूल्य संस्थेच्या माध्यमातून. आणि त्याच पद्धतीने आमच्या दौंड तालुक्यामध्ये आधार कार्ड सिस्टम चालत नव्हती साहेब. आम्ही गेलो, 2 लोक येणार, दादागिरी करणार, सिस्टम बंद. आता तो बिचारा आधार कार्डवाला तर काय बाहेरचा होता, तो बंद म्हणलं की बंद, का झाला की सगळं बंद. तर आम्ही जिल्हाधिकारी साहेबांकडे गेलो, साहेब म्हणले दौंडला पोलीस बंदोबस्त दिला तरी सिस्टम चालणार नाही आधार कार्डची. मी म्हणलं साहेब तुम्ही टेन्शन घेऊ नका, 6 महिने माझ्याकडे द्या. म्हणलं किती महिने द्या? 6 महिने सिस्टम माझ्याकडे द्या, फक्त वेळ द्यावा लागतोय. कोणतंही काम करायचं म्हणलं तर अंतकरणापासून करावं लागतोय. तुम्हाला मी खोटं सांगत नाही, 2 मिसनी होत्या साहेब. 2 मिसनी असल्यानंतर मी त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याने आपल्या संस्थेच्या नावाने मी लेटर घेतलं की बाबा चालवण्यासाठी आम्हाला द्यावं, आणि तहसीलदाराच्या मार्गदर्शनाखाली आपण सिस्टम चालवाय घेतली. कुणी यायचं, मी अध्यक्ष. अध्यक्ष म्हणला की त्याला म्हणायचं चल फिरून ये, त्याला 1 महिन्यात नंबर येणार आहे, त्याला म्हणायचं तू कधी यायचं, 2 महिने तुला नंबर नाही. आणि लय आगाऊपणा केला तर हाताखालनं काढायचा आणि इकडून काढून द्यायचा. कारण विषय असा आहे, कोणतंही काम करत असताना तुम्हाला आता सांगायचं म्हणलं तर आता रांजणगाव MIDC police station आहे साहेब, त्या टायमाला वळसे पाटील गृहमंत्री होते. आम्ही त्यांना विनंती केली, साहेब आमच्या सैनिकावर खोटा गुन्हा दाखल केलाय, तुम्ही गृहमंत्री आहेत आणि तुमचा मतदारसंघ आहे. आता त्यांनी घेतलं हलक्यात, म्हणले सैनिक काय करणार आहे. आम्ही त्यावेळेस साहेब तुम्हाला मी खोटं सांगत नाही, 2 दिवसामध्ये महाराष्ट्रामधून 800 गाडी आली होती, 800 कोरोनाच्या काळामध्ये. फक्त आम्ही पार्किंग लाईट लावली होती आणि लोक बघायची दरवाजामधून आले कोण चाललं आणि एवढ्या गाड्या काय भानगड आहे. साहेब आम्ही पूर्ण पोलीस स्टेशनला येडा मारला. 6 वाजल्यापासून रात्री 11 वाजता तिथं आम्ही तिथंच चूल पेटवली, तिथं चूल पेटवली आणि तिथं भात आणि सांबर बनवलं त्यांच्या तिथं आवारामध्ये. आणि पोलिसांना येडा घातला, तू जायचं नाही थांब, तू जायचं नाही थांब. आणि जोपर्यंत ह्यांचा गुन्हा माघारी घेत नाही आणि तो वायरमॅन कॉन्ट्रॅक्ट वायरमॅन होता, खोटा गुन्हा दाखल केला, नाव टाकून दिलं. त्याला वाटलं ह्याच्या मागं कोण आहे, त्याचा गुन्हा पाठीमागं घेतला, त्यांना जामीन मंजूर केला आणि ह्याच्या आपल्या वायरमॅनवर 2-4 कलम लावून त्याला आतमध्ये टाकला. तोपर्यंत आम्ही हललो नाही. मला सांगायचं तात्पर्य असं आहे की साहेब, गुन्ह्याला आम्ही घाबरत नाही. हे म्हणजे आमच्या पाचवीलाच फुल झाले, मला तर गुन्ह्याचं भीती वाटत नाही. आज महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यामध्ये सैनिकांचं 976 शाखा आहे महाराष्ट्रामध्ये. तुम्ही जरी मला सांगितलं ना की शिर्डीला दर्शनाला जायचंय किंवा पंढरपूरला जायचंय, तुम्ही फक्त मला एक फोन करा, फक्त मला सांगायचं की एवढे आम्ही माणसं आहेत. महाराष्ट्रामध्ये कुठेही तुम्हाला दर्शन करायचं असेल तर आम्हाला सांगा. तुम्हाला बघा तिथं आमचे सैनिक येणार, तुम्हाला जो मुख्यमंत्र्याला दर्जा मिळतो ना दर्शनाचा, तोच तुम्हाला नेणार, तुम्हाला मान सन्मान देणार, तिथं तुमचा सत्कार करणार, तुमची राहण्याची सोय करणार. ज्या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.